नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीपूर्वी चार भिंतीच्या आत मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरावा अशी मागणी उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीतील मंत्रिपक्षांना केल्याची माहिती समोर आली. दरम्यान मुख्यमंत्री पदाबाबत महाविकास आघाडीमध्ये असलेला वाद पुन्हा एकदा या निमित्ताने चव्हाट्यावर आल्याचं दिसून आलं आहे. आणि सोळा ऑगस्ट रोजी झालेल्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करण्यासाठी मागणी मंत्रिपक्षांना केली होती. तर नाना पटोले आणि शरद पवार साहेबांनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा, माझा त्यांना पाठिंबा असेल असं देखील म्हणाले. परंतु यावर महाविकास आघाडीचे नेते नेत्यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिलेली बघायला मिळालेली नाही. त्यातच आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मुख्यमंत्री पदावरून उद्धव ठाकरेंचे कोण टोचले होते, मुख्यमंत्री कोण बनणार ते सगळे नेते बसून ठरवू असं देखील त्यांनी म्हणाले. तर हे तुमचं आमचं काम नाही असे ते म्हणाले. त्यानंतर आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी चार भिंतीमध्येच आता मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करण्याची मागणी केली आहे. असं असल्याने त्यामुळे मुख्यमंत्री बनण्याची उद्धव ठाकरेंना संतप इच्छा आहे असं देखील त्यातून समोर आलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.